नमस्कार मित्रांनो, हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतून एक भावूक करणारी बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पाहूया संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून आपल्याला अशाच माहितीपूर्ण बातम्या सर्वप्रथम पाहायला मिळतील. हिंदी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते pankaj tripathi यांच्या आईचे निधन झाले. त्यांच्या आईच्या निधनाने कुटुंबावर शोककळा पसरलेली आहे. सोशल मीडियाद्वारे ही बातमी चाहत्यांना देण्यात आली. अभिनेत्याने जारी केलेल्या निवेदनात ही दुःखद बातमी शेअर केली आहे. पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं आहे, आम्हाला कळवताना खूप दुःख होत आहे. pankaj tripathi यांच्या प्रिय आई श्रीमती हेमवती देवी यांचे शुक्रवारी बिहारमधील गोपाळगंज जिल्ह्यातील बेलसंड येथील त्यांच्या वडिलोपार्जित घरी निधन झालेलं आहे. हेमवती देवी या 89 वर्षाच्या होत्या आणि गेल्या काही काळांपासून त्या आजारी होत्या. वयाच्या 79व्या वर्षी हेमवती देवी यांनी अंथरुणावर अखेरचा श्वास घेतलेला आहे. पंकज त्यांच्या आईच्या शेवटच्या क्षणी त्यांच्यासोबत होते. शनिवारी बेलसंड येथील कुटुंबातील सदस्य, नातेवाईक आणि जवळच्या मित्राच्या उपस्थितीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहे. या दुःखद प्रसंगानंतर संपूर्ण त्रिपाठी कुटुंब शोककळेत बुडालेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते pankaj tripathi यांच्या आई हेमवती देवी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.